नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज महाराष्ट्र भाजपमुळे एक हादरा बसला. गेल्या पाच वर्षापूर्वी काँग्रेसचा त्याग करून भाजपत प्रवेश केलेले माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी आज आपल्या हाती शरदचंद्र पवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी आपल्या हाती घेतली. इंदापूर येथे झालेल्या कार्यक्रमात हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार साहेब हे बॉस आहेत असं असं वक्तव्य करत सर्वांनाच चक्रावून सोडलं. त्याचबरोबर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आमचा खासदार सुप्रिया सुळेंना अदृश्य असा पाठिंबा होता असंही ते सांगण्यास विसरले नाही. या कार्यक्रमात बोलताना पाटील घराण्या घराण्यानं इंदापूरकरांची फारच सेवा केलेली आहे. हर्षवर्धन हे आमच्या बारामतीचे जावाई आहे आणि जावयांना आम्ही नेहमीच मान देतो, त्यांचा सन्मान पण करतो, हे स्पष्ट करत आगामी काळात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात हर्षवर्धन पाटील यांना यांचं वेगळं स्थान असेल हेही त्यांनी अधोरेखित केलं आहे. आजच्या कार्यक्रमाला खासदार सुप्रिया सुळे, जयंत पाटील आदी मान्यवर नेते मंडळी उपस्थित होती आणि या कार्यक्रमाला इंदापूर विधानसभा मतदारसंघातील असंख्य लोक उपस्थित होते. इकडं धाराशिव येथे आज धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील यांनी संयुक्त प्र पत्रकार परिषद घेत आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर कडाडून टीका केली. या पत्रकार परिषदेत बोलताना मराठवाड्याला नेमकं हे किती टी एम सी पाणी आणणार हे यांना तरी ठाऊक आहे का असा सवाल करत आमदार कैलास पाटील म्हणाले की दरवेळी हे पाण्याचा आकडा वेगवेगळा सांगतात, मग निश्चित हे किती पाणी मराठवाड्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातून आणणार आहे ह्याचाच ताळमेळ लागत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. हे नुसतं आमदार राणा जगजितसिंह पाटील हे फक्त त्यांना उद्घाटन्या हा रोग जडलेला असून ते आठवड्यात किमान तीन चार अपूर्ण असलेली कामं किंवा न झालेल्या कामाचं उद्घाटन करत फिरत असून त्यांचा हा रोग आज आजच त्यांना जडलाय असं नाही, तर प्रत्येक निवडणुकीच्या अगोदर यांना हा रोग जडतो आणि निवडणूक जशी जशी जवळ येईल तसं तसं हे उद्घाटनाचा सपाटा लावतात. उद्घाटन झाल्यानंतर ते कामं पूर्ण झालीत की नाही हे सर्व जिल्ह्यातील लोकांना माहीत आहे. त्यामुळं हे काय काम करतात आणि काय नाही हे आपण सर्व जाणू. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी तर रेल्वेच्या भूसंपाद संपादनात लुडबुड करून आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी शेतकऱ्यांचं नुकसान केलं आहे. शेतकऱ्यांच्या अन्नात <clears throat> माती कालवण्याचं काम या ग्रस्तामुळे झालं असून शेतकऱ्यांनी हे विसरून कदापिही विसरू नये अशी त्यांनी अपील केली. पत्रकार परिषदेला माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजी जाधवर, इतर नेते मंडळी हजर होते. आज अकोला शहरातील <clears throat> Haripeth भागात क्षुल्लक कार कारणातून राडा झाला आणि या या राडा करणाऱ्यांनी मग दिसेल ती वाहने जाळण्याचं जाळण्याचा सपाटाच लावला. या दंगली राड्यावर राडा काबूत आणण्यासाठी मग पोलिसांची कुमुक कुमक बोलावून त्याच्यावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न अकोला पोलिसांनी केला असून अद्यापही अकोला शहरातील हा परिसर धुमसतच असल्याचं चित्र दिसून येत आहे. हा राडा नेमका कशामुळे घडला, का घडला याच्या याबाबत अजून माहिती बाहेर आलेली नाही. मात्र एवढ्या टोकापर्यंत जाईल असा या राड्याचं काहीतरी विशिष्ट कारण असण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्या दृष्टीनं आता पोलीस या मागचे सूत्रधार कोण, नेमका राडा का झाला याचा तपास करतील आणि त्यानंतरच मग हा राडा का झाला याचं आपणा सर्वांना माहिती होईल. या यावर बोलताना राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे विधान परिषद सदस्य आमदार अमोल मिटकरी यांनी पोलिसांनी <clears throat> याबाबत कोणा कोणालाही कोणाचीही पाठराखण करू नये, जे वस्तुनिष्ठ काही जे असेल त्याचा तपास करावा आणि जे कमी असतील त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर त्यांची त्यांच्यावर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.